अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या बुधवारी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री हा भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. महाशिवरात्रीला दिलेली सेवा, जे काही उपाय तोडगे आहेत ते खूप जास्त फलदायी असतात, कारण महाशिवरात्रीला शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते आपल्यामध्ये समाविष्ट व्हावं, त्याचा फायदा करून घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा आणि तोडगे करायचे असतात. त्यात सगळ्यात महत्त्वाची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे की आईने आपल्या मुलांना या मंत्राचं तीर्थ द्यायचं आहे. मुलं हट्टी आहेत, तापट आहेत, तर त्याच्यासाठी अतिशय उत्तम आहे. आई किंवा आपला मुलगा जरी चांगला असेल तरीसुद्धा आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी हे तीर्थ बनवायचं आहे. आता बऱ्याच वेळा माझा मुलगा ऐकतच नाही, मुलगा अभ्यासच करत नाही किंवा चिडचिडपणा करतो, उद्धट बोलतो, घरच्यांचं ऐकत नाही, माझं ऐकत नाही. एक पॅरेंट्स म्हणून, आई वडील म्हणून आपल्याला खूप जास्त काळजी वाटते की जर हा आत्ताच असा आहे तर तो नंतर काय करेल, आणि मनात खरंच खूप शंका येतात. म्हणून महाशिवरात्रीचे दिवस हा शिवतत्वाचा जो काही जागृत झालेला आहे ते आपल्यापर्यंत यावं, आपल्यालाही त्याचा फायदा मिळावा म्हणून ही सेवा करायची. अर्थात ही सेवा मंदिरातच जाऊन करा. मासिक धर्म, सूतक, वेटाळ असेल तर सेवा करता येत नाही. मंदिरात प्रचंड गर्दी असणार आहे, पण मंदिरामध्ये तेवढी सात्विकता असते जेवढी आपल्या घरात नाही. घरात किती पण मनुष्य आहेत, आपल्या घरात कधी ना कधी वाईट बोलणं, अपशब्द बोलणं या गोष्टी घडतातच. म्हणून मंदिरात जाऊन जर सेवा केली तर खूप जास्त फायदा होईल. सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. आपण जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन जर तुम्हाला तिथे बसायला जागा भेटली आणि जर तुम्हाला तिथे बसू दिलं तर ही जी सेवा आहे ती मंदिरातच करावी, नाहीतर आपल्या घरात केली तरी चालेल, पण मंदिरातच जाऊन करा असं मी सांगेल. मंदिरात गेल्यानंतर एका ग्लासमध्ये, एका वाटीमध्ये किंवा फुलपात्रामध्ये, तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन जायचे. त्यात पाण्यावर हात ठेवायचा. जसं आपण तारक मंत्राची सेवा करतो त्या पद्धतीने त्या पाण्यावर हात ठेवायचा. हात ठेवल्यावर शिवगायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा शिवगायत्री मंत्र आहे जो तुम्हाला एक तास म्हणायचा आहे. एक तास नाही शक्य झालं तर अर्धा तास म्हणा. अर्धा तास नाही शक्य होत तर तुम्ही 108 वेळा तरी म्हणा. जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त फायदा होतो. आपलं कसं असतं, आपल्याला सेवा कमी करायची असेल आणि खूप फायदा हवा असतो, तसं नाही आहे. तुम्हाला तेवढीच जास्त सेवा करणं शक्य असेल. अगदी दिवसभरात तुम्ही कितीही करा किंवा प्रहर काळात म्हणजे महाशिवरात्री 26-27 तारखेला दिवसभरात कधीही सेवा करू शकता किंवा 26च्या रात्री किंवा 27च्या मध्यरात्री सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. जो प्रहर काळ आहे तेव्हा सुद्धा तुम्ही आपल्या मुलांसाठी सेवा करू शकता. मग तुम्ही मंदिरात जाऊन नाही शक्य झालं तर तुम्ही घरात केली तरी पण चालेल.
पण मंदिरात जाऊन जर केली तर अतिशय उत्तम. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, अपरात्र म्हणजे ज्याला आपण रात्री 12 नंतर सुद्धा म्हणतो, तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही 1 तास करा, अर्धा तास करा, 20 मिनिटं करा, 15 मिनिटं करा, कमीत कमी एक माळ तरी म्हणजे 108 वेळा जास्तीत जास्त जेवढी सेवा महाशिवरात्री कुठलीही सेवा मोजून मापून करू नका, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि फायदा मिळणार आहे. तर आता समजा जर तुम्ही ही सेवा सकाळी केली तर समजा मी 26 तारखेला पहाटे ही सेवा केली किंवा अगदी दुपारी केली, रात्री केली, हरकत नाही. ती सेवा करून जर मी मंदिरात केली तर चांगलंच आहे. जर मला मंदिरात जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरात करून ते पाणी तसंच संपूर्ण रात्रभर म्हणजे 26ची रात्र आणि 27ला जेव्हा तुम्ही उपवास सोडता तोपर्यंत ते पाणी देवघरातच ठेवायचं आहे. लक्षात घ्या, लगेच ते पाणी घेऊन प्यायचं नाही, कारण ते पाण्यावर शिवगायत्री मंत्राचं पठण केलेलं आहे आणि ते जे काही सात्विक लहरी आहेत, जे शिवतत्व आहे ते त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून रात्रभर ते देवघरात तांब्याभर असेल, ग्लासभर असेल ते पाणी तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते पाणी मुलांना प्यायला द्यायचे. अतिशय प्रभावी सेवा आहे जी वर्षातून कदाचित एकदाच केली जाते, कारण महाशिवरात्र हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून ही सेवा आपल्याला वर्षातून एकदाच. आता आईनेच का करावं, बहिणीने का नाही, बहिणीने भावासाठी करा किंवा आईने मुलासाठी करा, वडिलांनी मुलांसाठी करा, नातवासाठी करा, पुतण्यासाठी करा, भाच्यासाठी करा. पण नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण मंत्रजप करत असतो आपलं मन इतकं फिरत असतं इकडे तिकडे चौबाजूने ते अख्खं जग फिरून येतं. पण अशा वेळेस निसर्गाचा नियम आहे, मी जर तुम्हाला चांगलं दिलं तर मला ते चांगलंच मिळणार आहे, मी जर तुम्हाला वाईट दिलं तर मला वाईटच मिळणार आहे. म्हणजेच काय, सेवा करत असताना त्याच्यावर जेव्हा तुम्ही हात ठेवणार, शिवगायत्री मंत्र म्हणणार, पण मनात माझा मुलगा शांत झालाय, माझा मुलगा माझं ऐकतो, जेवढं चांगलं तुम्ही त्या सेवेद्वारे त्या पाण्यात तुम्ही देणार तेवढं तुम्हाला चांगलं मिळणार आहे. म्हणजेच सेवा करताना शांतता, माझा मुलगा ऐकणार आहे, हट्टीपणा त्याचा आता कमी झाला आहे, तो आता शांत झाला आहे, तो माझा ऐकतो आहे, तो माझ्याशी उद्धट बोलत नाही. किंवा एखादा मुलगा जर व्यसनाधीन असेल, कुठलं पण व्यसन, खाणं पिणं, अगदी बाहेरचं सुद्धा व्यसन असेल तरी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आता ही सेवा करत असताना त्याचं तीर्थ मुलांना द्या, पतीला द्या किंवा अजून कोणी असेल म्हणजे मुलगा किंवा आपल्या घरात जर कोणी लहान बाळ असेल त्यांना पण तुम्ही हे तीर्थ प्यायला देऊ शकता. म्हणून जेवढं सकारात्मकतेने तेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं तुम्हाला त्याचा चांगला अनुभव मिळेल. मनात 100 विचार ऐकत नाहीत, आगोपणच करतं, बोलतच नाही, असं असतं तसं असतं, असं करता करताना ते सगळं तुम्हाला ते सगळं जो विचार आहे ते त्या पाण्यामध्ये शिरणार आहे. म्हणून ॲटलिस्ट सेवा करताना तरी कुठलेच वाईट विचार मनात आणायचे नाही, चांगलंच होणार आहे आणि मी कुणाचं चांगलं केलं आहे तर माझंही चांगलं होणार आहे याच भावनेने करायचं आहे, नक्कीच अनुभव येईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.